हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आलेली आहे शंभूची आजी. शंभूची आजी आलेली आहे म्हणजे शंभूला बघण्यासाठी माझे मामा मामी येणार होते. तर शंभूच्या आजीला आणायला पप्पा गेले होते शंभूचे. तर येताना पनीर, श्रीखंड पाहुण्यांना म्हणजे मामा मामींना जेवण बनवण्यासाठी सगळं येताना घेऊन आलेले आहेत. मग मला एकटीला काही जमणार नाही, त्यामुळे मम्मी पण आलेली आहे. संध्याकाळी मम्मीला घेऊन आलेत. मग संध्याकाळी सहा वाजता बाळाला आंघोळ वगैरे घातली. अजून पाहुणं यायचं होतं, मामा मामी यायचे होते. तर मग सात साडेसात वाजले त्यांना यायला. मग आल्यानंतर बघा त्यांच्या छोट्या मुली दोघी, मामा मम्मीच्या दोन मुली खेळत आहेत माझ्या मुलगीसोबत. तर मग माझं बाळ पण झोपलेलं आहे, आंघोळ करून बाळाला झोपवलेलं आहे. मग त्या मामी वगैरे आल्या. मग काय चपाती करत होतो आम्ही, लास्ट राहिलं होतं, चहा वगैरे त्यांना केला. मग त्या घेतो म्हणल्या भाजून. तोपर्यंत जेवण वगैरे झालं. मग मग काय एका ताटातच बघा माझी मुलगी, मामीची मुलगी बघ जेवत बसलेले आहेत. पनीर वगैरे केलेले आहे, श्रीखंड, तळण, चपाती वगैरे केलेलं आहे. तर मामा मामींनी येताना कडदुरा आणला होता, मला माहीतच नाही. ती बाहेर बसल्यावर ते बाळाच्या कमरेमध्ये बांधला होता. तर मामा म्हटलं झोपला आहे आहेच, तर म्हटलं कमरेचा तर म्हणजे कडदराचा व्हिडिओ तुम्हाला दाखवावा. तर मग झाले सगळे झोपले वगैरे. मग सकाळ झाली, नाश्ता वगैरे केला. मग काही पाहुण्यांच्यात असतंच ना. मग मामा मामी पहिल्यांदाच आमच्या घरी आले होते. शंभूला पण बघण्यासाठी आले होते. येताना शंभूला ड्रेस वगैरे घेऊन आले होते, कडदुरा चांदीचा घेऊन आला होता. तर मग आमच्या मामासनी मग आमच्या मिस्टरांनी, शंभूच्या पप्पांनी मग त्यांना जे कपडे वगैरे असतात ते केले, टावेल, टोपी, नारळ हे सर्व जे करतात ना ते केलं. मग परत ना मामीची ओटी भरली, मामीला साडी साडी पीस, नारळ वगैरे. आमच्या ह्या सासूबाई सासूबाईंनी मग मामीची ओटी भरली. मामी आमच्या लांबून येतात, त्यामुळं ड्रेसच घातल्या होत्या. मग जाताना पण ड्रेसच घालणार होत्या, मग म्हटलं राहू दे. मग त्यांनी तसंच घेतलं, मग पिशवीत वगैरे ठेवलं. बा मग काय खूप थंडी होती, वारं पण खूप असतं नाही पावसाळ्यात, म्हणून मग जाताना पोरांना बघा स्वेटर वगैरे घालून, टोपी घालून, पॅक करून. तर मामा माझे बघा बाळाला, परीला म्हणजे मुलगीला माझ्या चिडवण्यासाठी घेऊन चाललं होतं. तर मग लागली रडायला. मग काय शंभूच्या पप्पांनी बघा बाळाला घेतलेलं आहे. तर त्यांची चाललेली आहे जायची तयारी. तर मामा मामी आमची सकाळची लवकर गेले, कारण मामाचे दुकान आहे चांदीचं, त्यामुळे ते दरवाजा उघडावं लागतं, नाही तर ते गिराईक जातं ना. त्यामुळे मग गडबडीत रात्रीचं वस्ती एक राहिले आणि मग सकाळी लवकर नाश्ता वगैरे करून आठ वाजता निघाले. तर बघा चाललेले आहेत मामी, मामा, मामीची पोरं. बघा बाळाला घेतलेलं आहे. तिरे प मुलगी लागली रडायला घेतलेल्यामुळं. मग काय रडाली म्हणून मग सासूबाईंनी आमच्या घेतल्या. तर मग आता मामा मामी आमचे चालले, जातो म्हणले, तुम्ही कधी येतोय वगैरे. हे चालतंच पाहुण्यांच्यात चालूच असतं. तर मग गेले. मग परत न काय बाळाला खेळवत ठेवून मग काय मुलगीचा माझ्या डबा बनवायचा होता, ती जाणार होती दहा वाजता.
तर मग काय तिच्यासाठी मग पॅनकेक बनवला, केळं घेतली, मिक्सरच्या भांड्यामध्ये एक केळ घेतलं, गूळ किसून घातला त्याच्यामध्ये, गव्हाचं पीठ घातलं. हे बघा गूळ किसून घातलेलं आहे, एक केळ घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यात बेसन हे आपलं पिट्टी घालतात, मैदा घालतात, पण मी गव्हाचं पीठ होतं, मग मैदा नव्हता त्यामुळे मी गव्हाचं पीठ वगैरे घातलं. मग पॅनमध्ये तेल टाकून तुपामध्येच भाजतात त्याला, तर मी तेल तूप नव्हतं माझ्याकडं, मी तेलामध्ये मग एवढे छोट्या छोट्या अशा पोळ्या बनवल्यागत केल्या. तर मस्तपैकी फुगल्या अशा टुन्न झाल्या होत्या. मग परीला दिल्या खायला, बघा परी खाईत आहे. झालं परीला बनवले. बघा हे असं बनवलं मी, फर्स्ट टाईमच बनवलं होतं मोबाईलवर बघून. यूट्यूब कशाला आपलं आहे ना, मग काय यूट्यूब जिंदाबाद. यूट्यूबवर बघून सगळी रेसिपी मी करते पोरगीसाठी, कारण माझी मुलगी आता शाळेला जायला लागली आहे ना, आता काहीतरी वेगळं काहीतरी करावं म्हणून मी यूट्यूबवर बघून रेसिपी तिच्यासाठी छान छान बनवत असते. तर बघा आजी परीची सोडायला जात आहे, गाडी आलेली आहे परीची. बाय.